शिक्षण म्हणजे केवळ पदवी नाही तर भविष्य घडवण्याचं माध्यम मा आहे आणि म्हणूनच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागतिक शिक्षणाचा दरवाजा उघडला आहे परदेशी गुंतवणूक पायाभूत सुविधा यांसोबतच आता जागतिक दर्जाचे शिक्षणही मिळणार मुंबईत रायझिंग उपक्रमाअंतर्गत पाच आंतरराष्ट्रीय विद्यापीठ त्यांचे कॅम्पस महाराष्ट्रात स्थापन करणार आहेत that universities like the university of aberdeen with over 500 years of academic excellence, the university of york, a leader in research and liberal education, the illinois institute of technology, a beacon for science, technology and entrepreneurship, the university of western australia, known for mining, life sciences and global innovation, and the instituto europeo de design, ied, bringing the elegance, ियन डिझाईन अँड क्रिएटिव्हिटी टू इंडियन सॉइल फाईव्ह युनिवर्सिटी financial, commercial फायनान्शियल entertainment कॅपिटल ऑफ इंडिया परदेशी शिक्षणाचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना आता महाराष्ट्रातच मिळणार जागतिक दर्जाचे शिक्षण तेही कमीत कमी खर्चात ही नवी पहाट आहे नव्या महाराष्ट्राची ज्ञानाची संधीची आणि परिवर्तनाची